जरा एवढ्या गोळ्या घालणार असाल तुम्ही आणि तुम्ही म्हणता पोलीस जखमी आहेत. अरे पोलीस जखमी झालेच नसते ना, तुम्ही जर आमच्या गावात आले नसते तर कशाला पोलीस जखमी झाले असते? तुम्ही कशाला आले आमच्यासाठी? आम्ही तर आमच्या भैया मागे उभा राहिलो होतो. फक्त आम्ही सरकार एक मराठा आहे आणि आम्ही खूप मागासलेलो आहे, आम्ही मराठा आहे म्हणून येऊ नका. अरे आम्ही मागास झालो होतो आता आणि त्याच्यासाठी आम्हाला आहे आमच्या शिक्षणाच्या आमच्या लेकी बाळी बाहेर आहेत, आम्हाला झोपी येत नाहीत. आमचे ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट लेकराचे शिक्षण होऊन आमच्या घरात पडल्यात लेकरं, याची दखल कोणी घ्यायची? आणि जर तुम्हाला दखल घ्यायची नसली तर तुम्ही तिथं बसू नका, दिल्लीत मुंबईत बसू नका. तुम्ही जर खरंच बापाची अवलाद असेल तर या म्हणा खेडोपाडी. अरे तुम्ही खरंच जर अवलाद असेल ना, तुम्ही आज जे काही केलं ना, आज जे काही आमच्या माता मावल्यावर आमच्या म्हाताऱ्या बायावर जे हल्ले केले, तुम्ही जर बॅड नसाल ना तुम्ही येऊनच दाखवा आंतरवालीत. अरे आम्ही मरू पण तुम्हाला मारल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला कळकळीचे आमच्या माता भावाले मा.
याचे विचार होते डोके फोडायचे, तर आम्हाला काय माहिती आहे असं डोके फोडायचे त्यांचे म्हणून. आधीच तर गोरगरीब आम्ही, कसं पाऊस नाही पाणी नाही.
हा, हरिपाठ चालला होता आमचं, इथं बसलेलो होतो आम्ही. जशी आली तशीच इथं कमरात काठी का लगेच इथं लागली. आता मला काय आधीच मी इकडे पाय झालेला आहे, पडले मग मी खाली. हा, आणि मग काय आम्हाला उठता येईना आम्हाला दुसरं.
मार लागला, पाठीत लागलं, माग डोक्याला लागलं, मुक्का मार लागला. आणि आम्ही हरिपाठ म्हणत होतो, देव देव करीत होतो. हे एकदम धाड आली, आम्हाला काही माहीत नाही. यायना हवा यांना मारलं बदाबद. आम्हाला उठता येईना आणि कुंकड पाळता येईना आणि काय ते धुपन होतं ते सोडलं. आम्ही का गुन्हा केला तुमचा? आम्ही मराठ्यांना का गुन्हा केला? चल सांगा, उद्या या इथं आम्हाला पहा. आमचे लेकरं बाळ घायल झालेत, आमच्या लेकरा बाळाचे डोकशे फुटलेत, लहान लेकरू मांडीन झोकून दिलं.
हातपाय पडलो आम्ही त्यांच्या, म्हणलं जाऊ द्या, तरी त्यांनी आमच्यावर डायरेक्ट लाठीमार केलेला आहे. आणि माझ्या हाताला हे बघा मार लागलेला आहे इकडं साईडला, कमीत कमी दही काटे घाललेले आहे त्याच्यावर, हातपाय पूर्ण फ्रॅक्चर आहे.
काहीच कारण नाही.
आणि काही कारण असताना पण आम्ही काही दगडफेक केलेलं नाही. कोण हां हां तर आम्ही काही दगडफेक केलेलं नाही.
सरकारकडं नुसता लुचाडाचा कारभार झालाय. आमचे डोके फोडून त्यांना जर आनंद वाटत असेल तर त्यांच्या डोक्यावरचं हे मोठं पाप आहे. आता आता तर आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही सुट्टीच देत नाहीत. तुला काय गोळ्या घालायच्या तर घाल म्हणा आम्हाला. फक्त मत एवढं आहे, देवेंद्र फडणवीस जर म्हणत असेल तर माय काय बातमी बघितली नाही. आम्हाला झोपतो झोपतोच बेजार झालतो आम्ही इकडे, आम्ही बातमी बघायला आम्हाला टाइम नाही. जर त्याचं म्हणणं असेल पोलिसाला हाणलं, आम्ही म्हणन ती शिक्षा भोगायला तयार आहेत. फक्त त्यांनी वळखण दाखवावं की हे पोलिसांना हारमार केली, आमकं केलंय, डायरेक्ट गोळ्या घालायला आणि भिडले पोलिसच डायरेक्ट आंदोलक. असं काय केलं आम्ही? तुम्ही डायरेक्ट आमच्या गाव गोरगरीब गावकऱ्यांना हाणायला लागलात. आरक्षण मागितलं, आजचं उद्या द्यायचं, तुम्ही हाणलं का?
तुम्ही हाणलं का? ही ही तुम्ही आमच्यावर सगळ्यात मोठा पंच्याहत्तर वर्षातला म्हणजे इंग्रजांना न केलेला अन्याय, इतका प्रचंड मोठा अन्याय तुम्ही आमच्यावर केला. या लेकर काय वय याच, याचा हात मोडीला तुम्ही. तुम्ही श्रीकांत शिंदेच्या मुलावर हात उचलणार का? मुख्यमंत्री साहेब, या लेकराचा हात मोडा, याचं आयुष्य लय मोठं आहे. काय माहित नाही बाकीचं आम्हाला. आता आता आम्हाला तुमच्याकडून काही अपेक्षा बी नाहीये. बघूयात आता तुम्ही कसे आरक्षण देत नाहीत.
शांतपणे उपोषण करतायत, तुम्ही त्यांना येऊन मारताय, आमच्या आया बहिणींना तुम्ही डोक्यात लाठ्या घालताय, गोळ्या घालताय. काय पद्धत आहे ही? फक्त एकाच गोष्टीमुळे ना की गोपीनाथ मुंडे सारखे व्यक्ती जसे वंजारी समाजासाठी उभे राहतात तसे आमच्यासाठी कोण उभं राहत नाही, म्हणून आम्हाला तुम्ही त्रास देताय ना. आता तुमची सुट्टी नाही, सटकावणार तुम्ही आम्ही तुम्हाला आता, आणि मताच्या स्वरूपात सटकावणार. जो मराठा आरक्षणाला सपोर्ट करेल त्याच्या पाठीमागं मराठा उभा राहणार असं प्रण घ्यायचंय शिवरायांची शपथ घेऊन. घेणार का तुम्ही सगळेजण? जो माणूस कुठल्याही राजकीय पक्षाचा असू देत, जो मराठा आरक्षणाच्या साठी खंबीरपणाने शब्द ताकदीने देईल त्याच्या पाठीमागं आम्ही उभं राहणार. उग आम्ही कोणाच्याही पाठीमागं उभं राहायला आता रिकामे नाहीत, कारण जो तो आपला समाज घेऊन पळतोय, आम्हाला कुत्रं खाईना. आणि आता हे बस झालं, घरात येऊन मारायला लागलेत. आता आम्हाला आमच्या पद्धतीने याला उत्तर द्यायचं म्हणजे.